Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे मराठीचे काही वाक्य बघणार आहोत जे इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायचे. रोज बोलले गेलेले वाक्य असतात आणि तीच आपल्याला इंग्रजीमध्ये इथे लिहायची असतात. आणि इंग्रजीमध्ये लिहिताना आपल्याला खूप सारा अडचणी येतात, खूप सारे प्रॉब्लेम्स येतात की कोणत्या शब्दाला आपण कोणता इंग्रजी शब्द वापरायचा, म्हणजे मराठीचा कोणता शब्द आहे, त्या शब्दाला आपण दुसरा कोणता इंग्रजी शब्द वापरायचा, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. तर आपण नेहमी असं म्हणतो की काही हरकत नाही, सहज बोलतो काही हरकत नाही. आता हेच वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायचं असेल तर आपण कसं लिहिणार? हरकत नाही. नाही म्हटलेलं आहे. ज्यावेळेस निगेटिव्ह वाक्य असतं त्यावेळेस निगेटिव्ह शब्द हा सुरुवातीला लिहायचा आहे. हरकत नाही म्हटले, नाहीचं काय लिहिणार आपण? Don't. Do नॉटचं काय येईल? Short form don't. हां, आणि हरकत नाही, हरकत नाही, काही हरकत नाही. हरकतला आपण लिहितो mind, MIND, don't mind म्हणजे हरकत नसणे, काही हरकत नाही, don't mind. ठीक आहे. पुढचं जे आहे बघा, ते विसरा. सहज म्हणतो ते विसरा, ते विसरून, ते सोडून बोला. ते विसरा. तर कसं लिहिणार आपण ते विसरा? तर विसरणे याला काय लिहितो आपण? Forgot, FORGOT, forgot. आणि ते, तेसाठी लिहिणार आहोत it, forgot it म्हणजे ते विसरा. त्याच पद्धतीने आपण म्हणतो की ते राहू द्या, ते राहू द्या, राहू द्या. राहू द्यासाठी काय आपण लिहिणार आहोत? Let it be. ते राहू द्या. Let, LET, let it be. कसं लिहिणार आपण? Let it be. ठीक आहे. आता बघा, पुन्हा चूक करू नका. म्हणजे आपण म्हणतो ना परत परत चुका करू नका, पुन्हा पुन्हा चूक करू नका, पुन्हा चूक करू नका. नकासाठी आपण अगोदर लिहिणार आहोत डोंट. बघा, डोंट आणि पुन्हा पुन्हा म्हटले आहे, पुन्हा यासाठी लिहिणार आहोत repeat, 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 repeat. Don't repeat. चूक करणे म्हणजे the mistake, the mistake, MISTAKE, don't repeat the mistake म्हणजे पुन्हा चूक करू नका. अजून एक वाक्य बघूया. बघा, सर्व ठीक आहे. आपण म्हणतो की नाही सर्व ठीक आहे, काय चाललं आहे, तुझं कसं आहे, तर सर्व ठीक आहे. हे वाक्य आपण कसं लिहिणार इंग्रजीमध्ये? तर बघा, सर्व ठीकसाठी आपण लिहिणार आहोत it's all right, It's all right म्हणजे सर्व ठीक आहे. मग आपले हे इंग्रजी शब्दसुद्धा आपल्याला सर्व माहीत असतात, फक्त आपल्याला ज्यावेळेस तशी वाक्यरचना करायची सांगितली असते किंवा वाक्यरचना त्या पद्धतीने आपल्याला करायला लावलेली असते त्यावेळेस आपल्याला ती पटकन आठवत नाही, सुचत नाही. तर हे जे शब्द आहेत हे इंग्रजी शब्द देखील आपल्याला माहीत असतात. मराठी शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतो ते पण माहीत असतं, पण आपल्याला फक्त ते व्यवस्थितरित्या लिहिता येत नाही, म्हणून आपल्याला हा प्रॉब्लेम येतो. जर आपण अशा पद्धतीने प्रत्येक शब्दाचा अर्थ जर लक्षात घेतला आणि लिहिलं तर आपण ते व्यवस्थित लिहू शकतो. ठीक आहे, अजून एक वाक्य बघूया शेवटचं. काही सांगायचे नसते. आता हे वाक्य कसं म्हटलंय, काही सांगायचे नसते म्हणजे आपण एकदम सिम्पल म्हणजे बघा, no mention, MENTA sorry TION, no mention म्हणजे काही सांगायचे नसते, काही मेन्शन करायचे नसते. ठीक आहे, लक्षात आलं. आपण ही जी वाक्य आपण इथे बघितलेली आहेत हे आपण सहज अशी बोलतो, रोज बोलली जाणारी वाक्य आहेत आणि ती बोलताना आपल्याला माहीत असतं, त्याचा अर्थही माहीत असतो, इंग्रजी शब्दही माहीत असतात, पण आपल्याला लिहिताना ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस आपण काय करायचं की तो जो शब्द आहे, मराठी शब्द आहे, त्या मराठी शब्दाचा इंग्रजी, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आपण लक्षात घ्यायचं आणि वाक्यरचना आठवायची, त्या पद्धतीने लिहिलं तर आपण व्यवस्थितरित्या लिहू शकतो. ठीक आहे, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.